नमस्कार मित्रांनो, मी आज अ, तुमच्यासाठी काही आरोग्यविषयक टिप्स घेऊन आलेलो आहे. प्रथमतः मी अ, आरोग्य सल्लागार विजय सर बीडवरनं आहे आणि कारण की एक उत्तम आणि एक सक्सेस व्यक्ती जर बनायचं असेल तर त्याच्या पाठीमागं खूप काही गोष्टी असतात. परंतु प्राचीन काळापासून चालू आलेल्या आरोग्य हीच धनसंपदा, त्या पद्धतीनं चांगले विचार, चांगला आहार, चांगले न्यूट्रिशन, दररोज नियमित व्यायाम या सर्व गोष्टी आपल्याला तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आणि या सर्व गोष्टी एकाच ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरातून आणि तुमच्या सोयीनुसार दररोज उपलब्ध करून देण्यासाठी The Perfect Wellness and Fitness Centre, Nagar Road, Beed हे चोवीस तास तुमच्या सेवेत हजर आहे. कारण की यामध्ये तुमच्या आजारापासून तुम्हाला कसं दूर ठेवता येईल, तुम्हाला आनंदी कसं राहता येईल, त्याचबरोबर दररोज नियमित तुमचा व्यायाम, चांगले विचार, चांगला आहार, चांगले न्यूट्रिशन याच्याबद्दल योग्य त्या रीतीने मार्गदर्शन करून तुमचे वाढलेले वजन आणि वाढलेल्या वजनामुळे जे काही त्रास असतील त्या त्रासापासून मुक्त राहून आनंदी जीवन कसे जगता येईल, हेल्दी जीवन कसे जगता येईल याचं योग्य मार्गदर्शन केलं जाईल. तर नक्कीच न विचार करता साईनअप करा आणि आमच्यासोबत सामील होऊन निरोगी जगा. Thank you.